माझं सोलापूर न्यूज चॅनल.
केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा 23 नोव्हेंबर 2023 पासून सुरू करण्यात आली होती. याद्वारे नागरिकांना केंद्र शासनाच्या विविध योजनांचा लाभ आणि माहिती देण्यात येत आहे. नागरिकांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री सचिन पाटील यांनी केलं आहे. अक्कलकोट शहरात विकसित भारत संकल्प यात्रा 2 जानेवारी रोजी दाखल झाली असून यात्रेचा शुभारंभ मल्लिकार्जुन मंदिर येथे मुख्याधिकारी सचिन पाटील, लेखापाल विनायक येवले, नगर अभियंता अभिषेक काकडे, स्वच्छता निरीक्षक नितीन शेंडगे, नप शाळेचे मुख्याध्यापक यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विविध योजनांचे लाभार्थी, नव्याने या योजनेमध्ये सहभागी होणारे नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साकार करेंगे. सपने को साकार करेंगे. गुलामी की मानसिकता को जड़ से उखाड़ फेंकेंगे. देश की समृद्ध विरासत पर गर्व करेंगे. भारत की एकता को सुदृढ़ करेंगे और देश की रक्षा करने वालों को सम्मान करेंगे. नागरिक होने का कर्तव्य निभाएंगे. धन्यवाद.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.